नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज काय झालं, आम्ही ना ह्यांच्या वाढदिवसाची मित्रांची तिघा चौघांची पार्टी होती, जबरी पार्टी. हॉटेलला गेलो, मस्तपैकी एन्जॉय केलो, केक भरपूर खाल्ला, मस्तपैकी पास्ता बिस्ता जेवलो. मला डायबिटीस आहे बरं का. आणि त्यानंतर कुल्फीसुद्धा खाल्ली. आणि मग एकदम लक्षात आलं की अरेच्चा, मी गोळ्या पर्समध्ये टाकायची विसरले, म्हणजे खाल्ल्या नाहीतच. घरी आले आणि त्यानंतर मग मी जेवणानंतर 2 तासांनी एक्झरसाईज असतो एक डायबेटीसवाल्यांसाठी, तो केला. शुगर बघितली 152, म्हणजे मस्त बरं का. तर गोड खाऊनसुद्धा. तर नियमित काही गोष्टी, छोटेसे व्यायाम किंवा हे ठेवणं फार गरजेचं असतं बरं का. हे तुम्ही लक्षात घ्या. हं.